तर मित्रांनो, खूप जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो बरसतोय. गेल्या 1.5 ते 2 तासापासून हा जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू झाला आहे. हाय अलर्ट आजच देण्यात आलेला होता. मराठवाड्यामध्ये खूप जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू झालेला होता. आता पावसाचं प्रमाण तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात वाढलंय. जे धुवाधार पाऊस ज्याला म्हणतात असा पाऊस हा चालू झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आधीच मागच्या 8 दिवसापूर्वी खूप जोरदार मुसळधार पाऊस होता आणि आता परत एकदा धुवाधार मुसळधार पाऊस बॅटिंग करतोय. तर यामुळे सर्वांना परत एकदा एक विनंती राहील की या पावसामध्ये कोणीही बाहेर पडू नये. अजून 1 ते 2 दिवस म्हणजे आज, उद्या, परवा हा 3 दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे. आपण नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये खूप धुवाधार जोरदार असा पाऊस चालू झाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप जोरदार मुसळधार हा पाऊस बरसतोय. गेल्या 1-1.5 तासापूर्वीही आपण अपडेट सर्वांना दिले होते, आता सुद्धा आपण अपडेट देतोय मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पावसामध्ये आपण बाहेर नाही, आपण सुद्धा घरी आहोत आणि खूप जोरदार मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती राहील की जोरदार मुसळधार पावसाची सुरुवात आहे महाराष्ट्रात, जवळजवळ पूर्ण भागामध्ये सुरू झाला आहे. वारं वादळ सुद्धा असू शकते, त्यामुळे शक्यतो घराच्या बाहेर पडू नका. रविवार आहे, उद्याच्याला सुट्टीचा दिवस आहे आणि पावसाची परिस्थिती अशी, आधीच नदी नाल्यांना खूप जोरदार पाणी वाहत आहे आणि त्यात परत आता ही एक भर पडलेली आहे. खूप मुसळधार असा पाऊस जो आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती मुसळधार पाऊस बरसतोय ते तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. तर त्यामुळे सर्व मित्रांना विनंती आहे, कुठे बाहेर शक्यतो बाहेर पडू नका, कुठे 2 दिवस जाऊ नका, घरी राहा, जेणेकरून या वातावरणापासून आपलं संरक्षण होईल मित्रांनो. कारण अशा वातावरणात कुणीही कोणाची मदत करू शकत नाहीये. आपण सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ बघितले की पाऊस ज्यावेळेस चालू झाला आणि त्या पावसामध्ये जर तुम्ही अडकलात किंवा त्या ओघाबरोबर जर आपलं काही झालं तर कोणीही आपल्याला वाचवू शकत नाहीये, कारण क्षणार्धात चित्र हे फार बदलतंय. त्यामुळे सर्वांना पुनश्च एकदा विनंती राहील <clears throat> कोणीही या ठिकाणी अशा पावसामध्ये शक्यतो रिस्क घेऊ नका, घराच्या बाहेर पडू नका. आपली मोठी गाडी असेल, छोटी गाडी असेल तरी शक्यतो बाहेर पडू नका. हे 2 दिवस फक्त 28, 29, आता आजचा 27 तर आटपत आलाय. 27ला ज्याप्रमाणे सांगण्यात आलं होतं, हवामान खाता असेल, पंजाबराव डख असतील, तोडकर असतील, दीपक जाधव साहेब असतील, यांनी सर्वांनी हवामान खात्याचे जे अलर्ट आपल्या सर्वांना दिले होते ते अलर्ट तंतोतंत खरे ठरताय. खूप जोरदार मुसळधार हा पाऊस पडतोय, त्यामुळे सर्वांना परत एकदा सावधगिरीचा इशारा या ठिकाणी देण्यात येतोय, परत देतोय आपण मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना विनंती राहील, आपलं स्वतःचं काळजी घ्या, कारण आता ज्या गोष्टी आपण आपल्या हातात नाही आहे, निसर्गाच्या हातात आहे, त्या आपल्याला फॉलो करावंच लागतील. तुम्ही या ठिकाणी live पाऊस बघताय, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कुठून आहात, जर कमेंट करता आलं तर नक्की करा. तुमच्याकडे पावसाची परिस्थिती काय ते सुद्धा सांगा मित्रांनो. आपण आता नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमधली परिस्थिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. गेल्या 2 तासापासून मुसळधार पाऊस बरसतोय. अजूनही रात्री जोरदार मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट या ठिकाणी उद्या सकाळचा होता, परंतु जो पाऊस आहे तो आतापासूनच जो सुरू झालेला आहे. तर तुमच्याकडे एकंदरीत पावसाची परिस्थिती काय हे सुद्धा कमेंट करा. खूप जोरदार मुसळधार अशा पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपले पाळीव जनावर असतील किंवा आपल्या स्वतःची असेल, काळजी नक्की घ्या मित्रांनो. पाऊस हा पूर्ण पावसाळ्यात आपण बघितला नाही, असा पाऊस पडताना या ठिकाणी दिसतोय. खूप जोरदार मुसळधार असा पाऊस होतोय, त्यामुळे हे 2 दिवस सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पुढील अपडेट आपण वेळोवेळी देत राहू. आपण वेगवेगळे अपडेट सर्व आपल्या मित्रांना, शेतकऱ्यांना, आपले जेवढे आहेत त्यांना आपण देत असतो की जेणेकरून कुठलंही नुकसान कसं आपल्याला टाळता येईल हा प्रयत्न आपण आपल्या Agro India Guru या परिवारातर्फे सर्व मित्रांना करत असतो मित्रांनो. त्यामुळे सर्वांपर्यंत हा मेसेज शेअर करा, जास्तीत जास्त स्वतःची काळजी घ्या, हीच एक विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद.